महोळ तालुक्यातील अनगर येथे झालेले अपर तहसील कार्यालय रद्द करण्यात आले आहे उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेमुळे हा आदेश कोर्टाने दिला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुक्याचे नेते उमेश पाटील आणि सहकाऱ्यांनी या निकालानंतर आनंद व्यक्त करत जल्लोष साजरा केला अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द झाल्याचा निकाल हा माजी आमदार राजन पाटील यांच्यासाठी धक्का मानला जात आहे मोहोळ तालुक्यात था मंजूर झालेले अप्पर तहसील थाल कार्यालय हे अनगर या ठिकाणी हलवण्यात आले होते त्यामुळे संपूर्ण मोहोळ तालुक्यातून त्याला विरोध झाला तरीही त्या ठिकाणी तहसील कार्यालय सुरू करण्यात आले दरम्यान झालेल्या विधानसभा निवडणुकीत हा मुद्दा प्रकर्षाने गाजला आणि आमदार यशवंत माने यांचा पराभव झाला हो राजू खरे आमदार झाले त्यांच्या पराभवाला अनगर अप्पर तहसील कार्यालय हे कारणीभूत ठरल्याचे मानले जाते आमदार राजू खरे यांनी अधिवेशनात हे तहसील कार्यालय रद्द व्हावे यासाठी आंदोलन करीत लक्ष वेधले होते या तहसील कार्यालयाच्या विरोधात भाजप नेते संतोष पाटील यांनी उच्च न्यायालयात सरकारच्या विरोधात याचिका दाखल केली होती त्याची सुनावणी होऊन सोमवारी उच्च न्यायालयाने निकाल दिला आणि हे तहसील कार्यालय रद्द करण्यात आल्याचे उमेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगताना संपूर्ण मोहोळकरांचे आज मोहोळ तालुक्याच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्ण क्षण निर्माण झालेला आहे विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तेवीस नोव्हेंबर रोजी हा मोहोळ तालुका पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आणि आजच्या तारखेला अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या संदर्भातला माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय प्राप्त झाला संतोष सुरेश पाटील विरुद्ध राज्य सरकार सत्तावीस चारशे पंधरा या क्रमांकाने उच्च न्यायालयामध्ये पीआयएल दाखल करण्यात आली होती अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये मोहळ तालुक्यातील सरकारी वकिलांनी देखील एक का त्या ठिकाणी रीट याचिका दाखल केली होती त्यातील पीआयएलमधील याचिकेच्या संदर्भामध्ये आताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मिती करता राज्य सरकारने जे नोटिफिकेशन काढलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाईड करणं म्हणजे ते नोटिफिकेशन रद्द रद करण्याच्या संदर्भात आदेश केलेले आहेत अद्याप आदेशाची प्रत प्राप्त झालेली नाही त्यामुळे आदेशामध्ये सविस्तरपणे काय नमूद केलेलं आहे संदर्भात प्रत्यक्ष आदेश प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला सविस्तर बोलता येईल तरीसुद्धा आमच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार अंधर अप्पर तहसील कार्यालयाचं नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे आणि हा अतिशय आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळं मोहोळ तालुक्यातील जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या लढ्याला यश आलेलं आहे या अनगर अप्पर तहसील कार्यालय कर रद्द करावं म्हणून मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने अतिशय तीव्र स्वरूपाचा लढा दिला होता या लढ्यामध्ये अनेकांनी उपोषण केली होती वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं केली होती मोर्चे काढले होते मोहोळ बंद ठेवण्यात ता। आलं होतं याच्यामध्ये मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी मोहोळ शहरातल्या नागरिकांनी आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने यामध्ये या आंदोलनामध्ये या भरघोस असा पाठिंबा दिला होता आनगरचे नेते राजन पाटील असतील किंवा तात्कालिक आमदार यशवंत माने असतील यांनी या, या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करून या मोहोळ तालुक्यावर फार मोठा अन्याय केलेला होता आणि त्या अन्यायाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आवाज सर्वसामान्य जनतेनं त्या ठिकाणी उठवला होता आमचा आवाज उच्च न्यायालयापर्यंत गेला आणि उच्च न्यायालयापर्यंत आमच्या भावना पोहोचल्या ज्या पद्धतीनं अनगर अप्पर तहसील निर्मिती करत असताना कुठल्याही पद्धतीची कल्पना इथल्या जनतेला देण्यात आलेली नव्हती प्रशासकीय यंत्रणेने फक्त बारा दिवसांमध्ये अनगर अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती केली होती राज्यामध्ये जवळपास साठ ते पासष्ट अप्पर तहसील कार्यालयांच्या निर्मितीची मागणी असताना आणि मागच्या दहा ते बारा वर्षापासून संबंधित प्रस्ताव प्रलंबित असताना मोहोळच्या बाबतीत मात्र बारा दिवसांमध्ये अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आलं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत सत्ता येते जाते माहीत नाही आणि म्हणून करता अनगरकरांनी स्वतःचं एक स्वतंत्र साम्राज्य निर्माण करता या मोहोळ तालुक्याचे स्वार्थापोटी दोन तुकडे केले ज्या अनगर गावाला जायला एकही एसटी नाही ज्या अनगर गावाला जाण्याची कुणाचीही मानसिकता नाही कारण नसताना जवळपास एक्केचाळीस बेचाळीस गावांना त्या अनगर तहसील कार्यालयाला जोडून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला होता हे अत्यंत संवेदनशील आणि आमच्या मनाशी निगडीत असलेल्या मोहोळ जनतेच्या बाबतीतली ही गोष्ट आहे आणि हा जो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे आदेशाची प्रत लवकरच येईलच त्याच्यानंतर सविस्तर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ परंतु आता ठिकाणी ह्या निर्णय झाल्याबद्दल मी मान्य उच्च न्यायालयाचे आभार मानतो यामध्ये खासदार धनंजय माडिक असतील संतोषांना पाटील असतील त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील सरकारी वकील असतील किंवा मोहोळमधील जे वकील मंडळ असेल बार कौन्सिल असेल या सगळ्यांनी मिळून हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या त्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलं मी त्या सर्वांचा आभार मानतो आणि विशेष करून मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्याचं अभिनंदन देखील करतो धन्यवाद